जय श्रीराम मित्रांनो, आज आपण नव्याने बांधण्यात येणाऱ्या राम मंदिराची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पाचशेहून अधिक वर्षांच्या प्रदीर्घ संघर्षानंतर आता अखेर श्रीरामांचे अयोध्येत मंदिर बनत आहे. कायदेशीर आणि राजकीय लढाईनंतर राम मंदिर अखेर पूर्णत्वास येत आहे. भूतो न भविष्यती असे नागर शैलीतील राम मंदिर पुढील आठशे ते एक हजार वर्षांपर्यंत टिकणार आहे. देशातील इतर प्राचीन मंदिरांचा अभ्यास करून त्या प्रकारे राम मंदिर बांधले जात आहे. कोणार्क मंदिराप्रमाणे राम मंदिराची रचना आहे. कोणत्याही स्वरूपाचं स्टील अथवा सिमेंट मंदिराच्या बांधकामात वापरण्यात आले नाही. राम मंदिराची विशेष गोष्ट म्हणजे रामनवमीला ठीक बारा वाजता प्रभू रामचंद्रांच्या चरणावर सूर्याची किरणे पडतील असे तंत्रज्ञान वापरले गेले आहे. या प्रकारचे तंत्रज्ञान महाराष्ट्रातील कोल्हापूर येथील प्राचीन महालक्ष्मी मंदिरात आहे. तर पाहूया श्रीराम मंदिराची संपूर्ण माहिती. राम मंदिर हे नागर शैलीत बांधले आहे. मंदिराची पूर्व पश्चिम लांबी तीनशे ऐंशी फूट आणि रुंदी दोनशे पन्नास फूट आणि उंची एकशे एकसष्ट फूट आहे. मंदिर तीन मजली आहे. प्रत्येक मजला वीस फुटांचा आहे. मंदिराला तीनशे ब्याण्णव खांब आणि चव्वेचाळीस दरवाजे आहेत. भूतल गर्भगृहात प्रभू रामचंद्रांची बालमूर्ती स्थित आहे. प्रथमतल गर्भगृहात श्रीराम दरबार आहे. नृत्य मंडप, रंगमंडप, गूढ मंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप असे एकूण पाच मंडप आहेत. खांबांवर तसेच भिंतींवर विविध देवदेवतांचे तसेच देवांगनांच्या मूर्त्या आहेत. मंदिरात बत्तीस पायऱ्या चढून पूर्व दिशेच्या सिंहद्वारातून प्रवेश होईल. दिव्यांग तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी रॅम्प तसेच लिफ्टची व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिराच्या चहूबाजूस आयताकृती प्राकार आहे. त्याची लांबी सातशे बत्तीस मीटर आणि रुंदी चार पूर्णांक पंचवीस मीटर आहे. प्राकाराच्या चारही कोपऱ्यात चार मंदिरे आहेत. त्यामध्ये भगवान सूर्य, भगवान शंकर, गणपती, देवी भगवती तसेच दक्षिण बाजूस प्रभू श्री हनुमान आणि उत्तरेस अन्नपूर्णा देवीचे मंदिर आहे. राम मंदिराजवळील पौराणिक काळातील सीताकूप आहे. श्रीराम मंदिर परिसरात महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्ती, निषदराज गुह, माता शबरी, देवी अहिल्या माता यांची मंदिरे प्रस्थापित आहेत. पुढील काही काळामध्ये या मंदिराचे बांधकाम पूर्ण होईल. सोबतच मंदिराच्या नैऋत्य भागातील नवरत्न कुबेर टिला येथील शिवमंदिराचा जीर्णोद्धार तसेच रामभक्त श्री जटायू यांची स्थापना देखील करण्यात आली आहे.
बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला श्रीरामांची अयोध्येत प्राण प्रतिष्ठापना होणार आहे. त्यामुळे बावीस जानेवारीला देशभरात दिवाळी साजरा करण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. मोठा अपूर्व असा सोहळा होणार आहे. यानंतर राम मंदिर जनतेसाठी दर्शनाला खुले होणार आहे.